आंदोलनामध्ये माझ्याबरोबर सहभाग झालेले युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरेजी, दुसरे आमचे सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळेजी, तिरुपती पत्तेपंडा, नागनाथजी कदम. आपल्या इथं आल्यानंतर आमचे सगळे जुने सहकारी, परवाच 8 दिवसापूर्वी मला जाधव साहेब भेटले होते आणि जाधव साहेबांना मी विचारलं वय किती आहे. जाधव साहेब म्हणाले माझे 86 वय आहे. मेलगे मॅडम, तुमचं पहिल्यांदा आभार मानतो की तुम्ही बोलवल्यामुळे इथं सगळे आमचे जुने सहकारी चव्हाण साहेबापासनं, मोरे साहेबापासनं, अनेक चितारी साहेब असतील, सगळेच नाव घेत नाही, पण ह्या सगळ्यांना मला भेटता आलं आणि जवळजवळ तुमच्यावर मला 20 वर्ष काम करायला मिळालं. काय लोक 8 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षापूर्वी रिटायर झाले, पण तरी पण आपलं नातं आहे तसंच आहे. काय काळजी करू नका. मी आत्ता आपला सगळ्यांचं मनोगत ऐकलेलं आहे आणि आपल्या हक्काची लढाई आहे. आपण काय बसून खाल्लेले नाही आहे किंवा बसून मागितलेलं नाही आहे. जे आयुष्यभर कष्ट केलं त्या कष्टाची आपण केलेलं कामाची या ठिकाणी जुनी पेन्शन धारक आहे, त्याचा फरक असेल, त्याच्या महागाई असेल, त्याच्या थकीत वेतन असेल, हे आपण मागतोय. माऊलीजी, चव्हाण साहेब 2004-5ला माझ्याकडे नगर सचिव होते आणि जे परिवहनचे पेन्शनधारक होते त्यांना पेन्शन मिळत नव्हते. आणि परिवहन एक असं एक नातं आहे की माझे वडील म्हणजे माझे आजोबा, आईचे वडील, अनेक लोकांना माहीत आहे, तर श्रीराम जोगते ह्या त्या पेन्शनधारकाचे अध्यक्ष होते आणि मी साई समेत चेअरमन झालो, सगळ्यांना आनंद झाला. आणि मी चेअरमन झाल्यावर ठरवलं होतो की ह्या लोकांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि माझ्या काळामध्ये त्या लोकांना मी ठराव केला. ठराव करून बजेटमध्ये रक्कम ठेवली. बजेट रक्कममध्ये ठेवून महापालिकेच्या आयुक्ताकडे बसून त्यांना पेन्शन त्यावेळेस लागू झाला, आतापर्यंत त्यांना पेन्शन मिळते. मला सगळ्यांच्या व्यथा माहीत होत्या. मला त्यांचं सगळं रिटायर झाल्यानंतर मुलं सांभाळत नाहीत, त्यांच्या मागं गोळ्या औषध आहेत, त्यांच्या त्यांच्या सगळ्या सुखदुःख मला माहीत असल्यामुळं मी त्यावर तो ठराव केला आणि त्या रक्कम मी मंजूर केली आणि त्यावर त्यांना पैसे मिळाले. आत्ता मी सगळ्यांच्या भावना ऐकल्या आणि महापालिका आयुक्त काल तुम्हाला सांगितल्यावर गेल्यावर सांगतात की आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत. पैसे शिल्लक आहेत, आपण कसं घ्यायचं कसं द्यायचं त्यांना सांगूयात. माऊली, गेले 3 वर्ष झालं 104 नगरसेवक नाही आहेत. तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, बजेटमध्ये आपण प्रत्येक प्रभागाला 50 लाख रुपये देत होतो. 115 नगरसेवक म्हणलं किती पैसे आले तुम्हीच सांगा. ते किमान 12 कोटी तिथं वाचतात.